हाय फ्रेंड्स, मी आहे रुचा जंगले आणि रुचा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही गावाकडील मेथीची भाजी तर खाल्लीच असेल. आज आपण एकदम त्याच पद्धतीने आपण मेथीची भाजी बनवणार आहोत मुगाच्या डाळीमध्ये गावठी स्टाईल. तर सगळ्यात आधी आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सात आठ मिरच्या घालायच्या आहेत हिरव्या, लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे आपण वाटण बनवून घेऊया. तुम्ही बघू शकतात वाटण बनवून तयार आहे. इथे मी डाळ घेतलेली आहे मुगाची, तुम्ही कोणतीही डाळ घेऊ शकतात. तर मुगाची डाळ इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण इथे मेथीची भाजीसुद्धा घेतलेली आहे. मेथीच्या भाजीला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे, सात आठ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि बारीक कापूनसुद्धा घेतलेली आहे. बारीक कापून यासाठी घेतलेली आहे, मोठे मोठे जे दांडे असतात ते खाता वेळेस अटकतात दातामध्ये, त्यामुळे कापून घेतलेली आहे. आता कढई आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन चम्मच तेल घालायचं आहे. हलकं तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग घालायचं. हिंग घातल्यानंतर ना आपल्याला मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि तो घालायचा आहे. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा कांदा. हलका कांदा फ्राय झाला की आपल्याला वाटण घालायचं आहे बनवलेलं आणि ह्या वाटणाला सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे जे पूर्ण मसाला आहे खमंग छान वास येत नाही ह्या मसाल्याचा, तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला टमाटर घालायचं आहे. एक टमाटर बारीक कापून आपल्याला घालायचं आहे. आता आपण घालूया पाव चम्मच हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान परतून घ्यायचा आहे परत एकदा मसाला या पद्धतीने. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. त्यानंतर ना आपण डाळ भिजू घातली होती ती घालूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसला मीडियम साईजमध्ये ठेवायचं. आता थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला ही डाळ आपल्याला पन्नास टक्के शिजून घ्यायची आहे झाकून. सात आठ मिनटं आपण डाळीला झाकून ठेवलं होतं, तर पन्नास टक्के डाळ छान शिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण घालूया मेथीची भाजी. मेथीची भाजी घातल्यानंतर ना आपल्याला अजिबात हलवायचं नाही आहे, आपल्याला पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. मेथीच्या भाजीचं पाणी सुटतं, त्यांनीच आपली डाळ पण शिजते आणि भाजीसुद्धा शिजेल.
तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. माझी आजी बनवायची अशी भाजी, मी माझ्या आजीकडून शिकले. आता आपण झाकण ठेवूया. दोन मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी थोडीशी कमी झालेली आहे. आता मिक्स करून घ्यायची आहे भाजी. आता परत एकदा झाकण ठेवायचं आहे अगदी दोन ते तीन मिनटं. तीन मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात भाजीनं पाणी सोडलेलं आहे आणि त्याचबरोबर आपली भाजीसुद्धा बनून तयार आहे, म्हणजे शिजलेली आहे. आता हे जे पाणी निघलेलं आहे ते आपण आटून घेऊया. फुल गॅस करायचा आणि भाजीला आटून घ्यायचं. जर तुम्हाला रस्सा ठेवायचा असेल भाजीमध्ये तर तुम्ही आटवू नका, जर नसेल ठेवायचा तर तुम्ही आटून घेतली तरीही काय हरकत नाही. तर भाजी बनून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मेथीची भाजी ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. Thank you.